आणि त्या दरम्यान आम्ही अनेकांना जर निमंत्रित केलं असलं जर कोणी प्रमुख नेते आले इतर पक्षांचे आमंत्रण दिल्यानुसार तर त्यांनासुद्धा आम्ही त्यांचं मराठी बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी मंचावर आमंत्रित करू केलं जाईल या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अजित भुरे करणार आहे आणि सगळ्यात शेवटी एकत्रित माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांना आमंत्रित केलं जाईल एकत्रित एक आणि या दोघांनी महाराष्ट्राला मराठी माणसांना संबोधित करावं अशा प्रकारचे ते नियोजन या कार्यक्रमाचं आहे कार्यक्रम अटपशीर आणि सुटसुटीत आहे पाऊस येतोय पाऊस जातो आहे सभागृहाच्या बाहेर सुद्धा मोठ्या स्क्रीन लावून बाहेर जमलेल्या गर्दीला अगदी हजी हल्लीच्या रस्त्यापर्यंत हा सोहळा पाहता यावा यासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे रुसेब जे इतर राजकीय पक्षांचे प्रतिनिधी येतील किंवा राज ठाकरे उद्धव ठाकरे असतील हे व्यासपीठावर बसणार आहेत की निमंत्रिताच्या पहिल्या रांगेत बसणार आहेत प्रत्येकाला जाईल बघा हे आता असं आहे की तुम्हाला मी रूपरेषा सांगितली आता तिथे मंचावरती काय घडतं लोकांना प्रत्यक्ष पाहू द्या मी तुम्हाला रूपरेषा सांगितली की कार्यक्रमाचं साधारण नियोजन या प्रकारचं आहे आता प्रत्यक्ष मंचावरच्या ज्या हालचाली आहेत नाट्य आहे ते लोकांना तुमच्याच माध्यमातून पाहता येईल ना ते तुम्हीही पाहणे लोकांनाही पाहू द्या पण एक रोमांचक सोहळा हा महाराष्ट्र अनुभवेल याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही मी रोमांचक वार हा सोड़ा, सोड़ा शब्द वारंवार वापरतोय हा सोहळा या सोहळ्याचं नियोजन आणि आकली ज्या पद्धतीने केलेली आहे रोमांचक हा शब्दच त्याला योग्य आहे आमच्या भावना अत्यंत म्हणजे आजचा दिवस यावा आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये मराठी माणसाचा यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न केलो केला आम्ही केला आता मी घरातून निघताना माझी आई आणि माझी पत्नी मिळाली यात चांगला कोट घालून लोक का सण आहे आज उद्धव आणि राज हे एकत्र मंचावर येत आहेत हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे उद्या जरी आषाढी असली तरी आज सुद्धा आपण तो सण साजरा केला पाहिजे पण मला घरातून आग्रह होता की आज सुंदर एक एकदा कोट घालून जा बंद गळ्याच्या वगैरे <laughs> म्हणजे ह्या भावना माझ्याकडे नाही आहे या भावना प्रत्येक मराठी माणसाच्या घरामध्ये मनामध्ये आणि हृदयामध्ये आहे पण राज्याचे राज्या मुख्यमंत्री असं म्हणत आहेत की आम्हीही मराठी भाषेसाठी आग्रही आहोत पण मराठी भाषेच्या नावाखाली जी गुंडगिरी केली जाते ती खपवून घेतली जाणार नाही विशेषतः गेल्या दोन जिन सा ना। ना लिया। ना ते तीन दिवसात ज्या पद्धती मराठी यांना मारहाण झालेली आहे बघा देवेंद्र फडणवीस यांचा जन्म झाला नव्हता तेव्हा शिवसेनेचा जन्म झाला त्यांनी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना ज्या संघर्षातून उभी केली हां त्या संघर्षाचा अभ्यास देवेंद्र फडणवीस यांनी करणं फार गरजेचं कारण या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आज जे देवेंद्र फडणवीस बोलतायत मान ताट करून त्याच्यामागे आमची गुंडगिरी करणे आम्ही जी मराठी माणूस म्हणून या मुंबईमध्ये मराठी माणसाला महाराष्ट्रात सन्मानानं जगता यावं म्हणून आम्ही केलेली विधायक गुंडगिरी ह्याच्यामुळेच आज तुम्ही या राज्याच्या खुर्चीवर मुख्यमंत्रीपदाच्या सन्मानाने बसलेला आहात आम्ही शिवसैनिकांनी मराठीचा अपमान कधी होऊ दिला नाही प्रसंगी आम्ही संघर्ष केला आमच्या शिवसैनिकांनी तेव्हाच्या तुरुंगवास भोगला हो आमच्यावर गुंडगिरीचे शिक्के मारले गेले आमच्यावरती गुन्हे दाखल केले आतापर्यंतच्या बहुतेक सगळ्या मुख्यमंत्र्यांनी आणि तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये आहात की तुम्ही का फार वेगळं करता अशातला भाग नाही किंवा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हाही त्याने हेच केलं मध्ये आम्ही गेलो तुम्ही नाही गेला खटले आमच्यावर झालेत मराठी माणसासाठी मुंबईमध्ये खटले आमच्यावर झालेले आहेत मराठी माणसासाठी तेव्हा देवेंद्र दे फडणवीस यांनी या विषयावर कमीत कमी, कमी भाष्य केलं तर त्यांचा मान राहील त्यांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विस्तारानं त्यांची भूमिका मांडली आहे त्यांचं असं म्हणणं आहे एक तर तो कार्यक्रम गुजराती समाजाचा होता समोर मोठ्या संख्येनं गुजराती समाज होता आणि गुजराती समाजानं महाराष्ट्राच्या विकासात दिलेलं जे योगदान आहे ते आम्हाला तुम्ही सांगू जय गुजरात म्हटलं आणि त्यांचं असंही म्हणणं आहे की गुजरात म्हणजे पाकिस्तान नव्हे हो ते हे तर अत्यंत कच्च मडक आहे एकनाथ शिंदे हे या मंत्रिमंडळातलं अत्यंत कच्च मडक आहे ते गोंधळलेले आहेत सध्याच्या राजकीय परिस्थितीला आणि त्यातून त्यांच्याकडनं अशी प्रकारचे विधानं होतात आम्ही कुठे म्हणतो गुजरात पाकिस्तानमध्ये गुजरात आणि महाराष्ट्र कधी एकच होता हे शिंद्यांना माहीत नसे बडोदा हे मराठा संस्थान आहे गायकवाडांचे आणि संपूर्ण गुजरातवरती बडो गायकवाडांचं म्हणजे भोसल्यांचंच राज्य होतं म्हणून अमित शहा किंवा मोदी बडोद्याला ते जय महाराष्ट्र म्हणत नाहीत इंदूर ग्वाल्हेर ही मराठी राज्य आहे होळकर आणि शिंद्यांची आणि मी फडणवीसांना सांगू इच्छितो पेशवे पण तिकडेच गेले होते लखनौच्या पुढे कानपूरच्या पुढे हा पिठूरला इतिहास मलाही माहिती आहे त्यांच्यापेक्षा जास्त म्हणून तिथे तिकडले राज्यकर्ते इथे मराठी राज्यकर्ते आले आणि राज्य केलं आणि आहे म्हणून योगी आदित्यनाथ मी तिथे जय महाराष्ट्र म्हणत नाहीत ते जय उत्तर प्रदेशात म्हणतील किंवा उगाचं सारवासर्व करू नका आणि महाराष्ट्राला जे अपमानित करण्याचा प्रयत्न आपण करताय खरं म्हणजे फडणवीसच शिंदेना अडचणीमध्ये आणताय उत्तेजन देत आहेत तुम्ही वारंवार अशा भूमिका घ्या हे फडणवीस त्यांना अडचणीमध्ये आणतायत गुजरातच्या आमच्या बांधवांनी महाराष्ट्रामध्ये विकास कामं केली मग पैसे नाही का कमवले हो संपत्ती नाही का कमवली हो उपकार करतात का पारशी समाजानं आपण केलं इथं योगदान सगळ्यात जास्त योगदान मुंबईच्या उभारणीमध्ये पारशी समाजाचं मराठी माणसानं नाही ना केलं वाटतं तुम्ही असं बोलून मराठी माणसाचा अपमान करताय मिस्टर शिंदे ही मुंबई मराठी मजुरांच्या श्रमिकांच्या गिरणी कामगारांच्या घामातून आणि रक्तातून निर्माण झालेली आहे या शेठजींच्या पैशातून नाही निर्माण झाली एकनाथ शिंदेने सगळ्यात आधी माफी मागायला पाहिजे आणि एकनाथ शिंदेची तरफदारी केल्याबद्दल आणि महाराष्ट्राचा अपमान केल्याबद्दल फडणवीस यांनी सुद्धा माफी मागायला पाहिजे आम्हाला काय शिकवू तुम्ही इथेच पैसे कमावताय ना संपत्ती इथेच निर्माण करताय आणि त्या संपत्तीतून इकडे तिकडे थोड्या रकमेने एखादा हॉल बांधला एखादं का मैदान बांधलं तर तुम्ही आम्हाला दादागिरी करून दाखवता आणि ते सुद्धा शिंदेच्या जीवावर होय आम्ही गुंडा त्या बाबतीत मग पण एक करू आहे शरद पवार चिकोडी कुठे चिपोडी कुठे महाराष्ट्रात नाही ना मग तुमच्या चंद्रकांत पाटलांनी तर तिथे कर्नाटक गीतच गायलं होता ना बेळगावात जाऊन तुम्ही जेवढं बोला तेवढ्या अडचणीत या शांत बोला आता काय आज वाला उद्धव ठाकरे देखिए हमारी भावना तो बहुत ही मीठी है हमारे लिए ये त्यौहार है महाराष्ट्र के लिए त्यौहार है कि ठाकरे परिवार के जो प्रमुख नेता जो राजनीति के कारण अलग हो गए थे वो बीस साल के बाद एक मंच एक मंच साझा कर रहे हैं ये हमारी सबकी इच्छा रही हमेशा कि सब एक साथ आकर जो तो महाराष्ट्र के दुश्मन है मराठी मानस के दुश्मन है उनके खिलाफ ताकत से हमको लड़ाई करनी चाहिए आज उद्धव और राज ठाकरे जी एक साथ आकर जरूर महाराष्ट्र को और मराठी मानुष को एक दिशा देंगे और एक ललकार ललकारी भी देंगे और हम सब खुश हैं अमित शाह के लिए शायद शायदी के बाद देखो इतना शिंदे मुशारा भी कर सकते हैं अब आजकल तो वो अमित शाह जी के लिए मुशायरा भी कर सकते हैं मुजरा भी कर सकते मुजरा तो चल रहा है आजकल उनका वो शायरी तो, तो किसी ने लिखी देती है शायरी पढ़ लेते हैं हम मैं उनको पहचानता हूँ वो एक मराठी कविता भी नहीं पढ़ सकते वो तो मुजरा मुशायरा शायरी सत्ता में रहना है अमित शाह जी का आशीर्वाद से मुजरा करना पड़ेगा mm. तो क्या है करने दो गुजरात इस देश का हिस्सा है गुजरात हमारा भाई है हमारा दुर्गा भाई है गुजरात गुजराती भाई हमारे भाई है गुजराती लेकिन महाराष्ट्र में आपको जय महाराष्ट्र के बाद कोई तो और जय की बात नहीं करनी चाहिए ये परंपरा को और मैं ये कहूँगा कि शिंदे बोलते हैं कि गुजराती जो हमारे भाई है उन्हें कुछ पुना में कुछ काम किया उसके लिए मैंने जय गुजरात बोला मेरे सामने गुजराती लोग थे अब बड़ौदा में तो सब मराठी लोग हैं सूरत में मराठी लोग हैं तो क्या मोदी और शाह वहाँ जाकर कार्यक्रम में जय महाराष्ट्र बोलते हैं क्या ग्वालियर और इंदूर में तो मराठी राजा रहे हैं और आज भी है तो वहाँ जाकर वहाँ के मुख्यमंत्री जय महाराष्ट्र बोलेंगे नहीं बोलेंगे तो आपको क्या ज़रूरत है तो आप आपका जो मुजरा चल रहा है ना अमित शाह जी के सामने ये मुजरा है और मुजरा करते रहो थैंक यू